नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं आपल्या या चॅनलमध्ये. तर मंडळी, आज आपण एका अत्यंत गूढ पण तरीही अत्यंत साध्या आणि सहज शक्य अशा विषयावर चर्चा करणार आहोत आणि विषय आहे नित्य नामस्मरण सर्व दुःखांपासून मुक्तीचा मार्ग. तर हे नामस्मरण म्हणजे नक्की काय, ते का करावं आणि त्यामध्ये एवढं काय विशेष आहे की ते साक्षात दुःखांपासून मुक्तीचा मार्ग ठरतो. तर मंडळी, आपण जीवनात कितीतरी अडचणींना, दुःखांना आणि मानसिक अस्वस्थतेला सामोरे जातो. कोणाला आर्थिक त्रास आहे, कोणाला शारीरिक त्रास आहे, कोणाला कौटुंबिक कलह याचा त्रास आहे, कोणाला मनाची अस्थिरता आहे. परंतु या सर्व प्रश्नांना एकच उत्तर, भगवंताचं नित्य नामस्मरण. या व्हिडिओत आपण पाहणार आहोत की हे नामस्मरण म्हणजे काय, ते कसं करावं, याचे आध्यात्मिक आणि वैयक्तिक फायदे काय आहेत आणि आपण हे आपल्या दैनंदिन आयुष्यात कसं लागू करू शकतो आणि संतांनी, शास्त्रांनी याची कशी महती महत्त्व सांगितले आहे ते आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर मंडळी, जीवनात दुःख ही अपरिहार्य गोष्ट आहे. श्रीकृष्ण म्हणतात, दुःखालयम अशाश्वतम. हे जगच दुःखमय आणि क्षणभंगूर आहे. या जगात कोणीही कायमचं सुखी राहू शकत नाही. मग ते राजा असो, रंक असो, शहाणा असो किंवा मूर्ख. माणूस अनेक मार्गांनी सुख मिळवण्याचा प्रयत्न करतो. पैसा, नाती, ऐहिक सुख, पण या गोष्टी क्षणभंगूर असतात. खरं सुख हे अंतर्मुख होण्यात आहे, आपल्या आत्म्याशी, आपल्या ईश्वराशी नातं जोडण्यात आहे आणि यासाठीच नामस्मरण हाच सर्वोत्तम मार्ग आहे. तर मंडळी, आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे. कधी फुलांनी मांडलेला तर कधी काट्यांनी भरलेला. दुःख, वेदना, चिंता, अपयश, मानसिक तणाव हे सर्व आयुष्याचे भाग आहेत. पण त्यातून सुटका हवी असेल तर एक उपाय आहे, अत्यंत सोपा, सर्वांसाठी खुला, आणि तो म्हणजे नित्य नामस्मरण. दुःख टळत नाही, संकट येतातच, पण त्यातून मुक्ती मिळवायचा मार्ग असेल तर? तुमचं मन शांत नसेल, चिंता, भीती, निराशा यांनी त्रस्त असाल तर आजचं हे बोलणं, आजचा हा video तुमच्यासाठी आहे. नित्य नामस्मरण हा एक असाच दिव्य मार्ग आहे जो आपल्याला सर्व दुःखांपासून मुक्त करतो. तर चला आज या विषयात खोल शिरूया. तर मंडळी, नामस्मरण म्हणजे भगवंताच्या नामाचा जप करणे. नामस्मरण म्हणजे ईश्वराचं नाव सतत आपल्या मनात आणि ओठावर ठेवणे. कोणतंही नाव चालेल, पण त्यामागे हृदयाची भक्ती असली पाहिजे. भगवंताच्या नावामध्ये एक प्रकारचं दिव्य स्पंदन असतं. मन भगवंताच्या नावानं शांत होतं. नाव उच्चारताना आपलं मन त्या दिव्यत्वेशी जोडलं जातं. या नावाचा उच्चार केवळ तोंडापुरता नको, तर तो अंतःकरणातून यायला हवा. आपल्या श्वासोच्छ्वासाशी तो जोडला गेला पाहिजे. हेच आहे नित्य नामस्मरण. आता पाहूया नित्य नामस्मरणाचे फायदे.
पहिला आहे मनशांती. नामस्मरण केल्याने मन शांत होते, विचार थांबतात, चित्त स्थिर होतं. विशेषतः आजच्या काळात जिथे मानसिक तणाव वाढला आहे तिथे नामस्मरण हे ध्यान साधनेसारखं काम करतं. मंत्रोच्चारामुळे मस्तिष्क शिथिल होतं, रक्तदाब नियंत्रित राहतो, नकारात्मक विचार दूर होतात, हार्मोन्स संतुलित होतात, रक्तदाब, मधुमेह, तणावाशी संबंधित लक्षणं कमी होतात, राग कमी होतो, सहनशीलता वाढते, घरात सकारात्मकता नांदते, नकारात्मक भावनांपासून संरक्षण, क्रोध, द्वेष, चिंता या भावनांवर नियंत्रण येतं, आत्मविश्वास वाढतो. दुसरं आहे दुःख सहन करण्याची क्षमता. जरी दुःख टळलं नाही तरी त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य आपल्याला मिळतं. भगवंताच्या नावात अशी शक्ती असते की ती अंतर्बल देते. कर्मानुसार दुःख येणारच, पण नामस्मरण केल्याने त्यांचं ओझं हलकं वाटतं. नाम घेतलं की दुःख पचवण्याची शक्ती मिळते. तिसरं आहे आध्यात्मिक उन्नती. संत ज्ञानेश्वर महाराज, संत नामदेव महाराज, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज यांनी सतत नाम घेत जगात राहूनही परमेश्वराला प्राप्त केलं. आत्मिक उन्नती, आत्म्याचं शुद्धीकरण, ईश्वरप्राप्तीचा मार्ग, आपलं कर्म शांतपणे स्वीकारण्याची तयारी होते. फक्त जगण्यासाठी जगायचं नसतं, तर काहीतरी दिव्य अनुभवायचं असतं. नामस्मरण आपल्याला आत्मदर्शनाकडे नेतं. नंतर आहे कृतीत शुद्धता. नाम घेत असताना आपली वाणी, आचार, विचार हळूहळू शुद्ध होत जातात. चांगले संस्कार आपोआप रुजतात. दैनंदिन जीवनात सकारात्मकता. संकटं आली तरी मन सकारात्मक राहते, कारण ते भगवंताशी जोडलेलं असते. संतांनी अनुभवल्या नामाच्या शक्तीचा आपणही अनुभव घ्यायला हवा. आपण आता पाहूया कसं करावं नित्य नामस्मरण. सकाळची सुरुवात नामाने करावी. नामस्मरण सकाळी झोपेतून उठल्या उठल्यावर नामस्मरण करावे. नंतर माळा एकशे आठ वेळा भगवंताचं नाव घ्यावं. काम करतानाही नामस्मरण शक्य आहे. जेवण करताना, घरकाम करताना, प्रवासात, मनात नाम चालताना, स्वयंपाक करताना, गाडी चालवताना ओठातल्या ओठ्यात आपण नाम घेऊ शकतो. डिजिटल काळात नामस्मरण, मोबाईलमध्ये नामस्मरणाच्या रिंगटोन्स, तंत्रज्ञानाचा उपयोग आपण करू शकतो. कुटुंबाने एकत्र नामस्मरण करावे. घरात साप्ताहिक हरिपाठ किंवा कीर्तन जरूर करावे. आधुनिक जगात नामस्मरणाचं महत्त्व आता पाहूया. आज आजचं जग, आजचं युग माहितीचं, तणावाचं, स्पर्धेचं युग आहे. आजच्या युगात तणाव, गोंधळ, अस्थिरता भरपूर, मानसिक आजार वाढले, डिप्रेशन, स्ट्रेस, एकटेपणा. अनेकांना पैसा, प्रसिद्धी आहे, पण मनशांती नाही. नामस्मरण म्हणजे स्मार्ट मेडिटेशन. नामस्मरण हे एक डिजिटल डिटॉक्स आहे. इंस्टाग्राम, फेसबुकनंतर दहा मिनिटं रामराम म्हणा, बदल जाणवेल. कोणताही खर्च नाही, कोणतंही व्यासपीठ लागत नाही, फक्त श्रद्धा आणि सातत्य लागतं. नामस्मरण म्हणजे आध्यात्मिक मेडिटेशन, सर्वांसाठी मोफत आणि प्रभावी. लाखो लोकांचा अनुभव, मानसिक बदल, परिस्थितीतील बदल हा घडून येतो.
तर मंडळी, दुःख अपरिहार्य आहे, पण त्यावर उपायसुद्धा आहे. तो उपाय आहे नित्य नामस्मरण. सातत्य, श्रद्धा आणि समर्पण एवढीच तयारी हवी. ज्या क्षणी तुम्ही भगवंताचं नाव ओठावर आणता त्या क्षणी त्याने तुमचं दुःख उचलायला सुरुवात केलेली असते. चला तर मग आजपासूनच आपण सगळे नामात रंगूया, मनशांती आणि आत्मिक समाधानाच्या दिशेने पाऊल टाकूया. आज आपण पाहिलं की नित्य नामस्मरण हाच सर्व दुःखांपासून मुक्त होण्याचा मार्ग आहे. यासाठी फार मोठं ज्ञान लागत नाही, वेळ लागतो तो मनाचा. सुरुवात हीच खरी आहे. आपण सर्वांनी एक संकल्प घेऊया की दररोज निदान दहा पंधरा मिनिटं नामस्मरण करायचं. मग बघा तुमचं जीवन कसं बदलतंय. मनात आनंद, चेहऱ्यावर तेज आणि मनात भगवंताची अनुभूती. शेवटी संत ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिपाठ करा, हरिकृपा लाभे, सर्व सुख लाभे नामामृते. तर मंडळी, video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये रामकृष्ण हरी असे लिहा आणि तुमचा अनुभव जरूर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. धन्यवाद.